अभी देख सरकार ने तो ये कमिटी अपान की है जिनके नेतृत्व पर ये कमिटी अपान की वो अधिकारी नेक अधिकारी ऐसा उनका देखो तो उसने उसको एक होने का समय दिया अभी देखेंगे एक होने में क्या होता है बात है भारतीय जनता पार्टी और उनके साथी उनकी हुकूमत है देवेंद्र फडनीस राज्य के प्रमुख है उन्होंने पब्लिक कुछ स्टेटमेंट कल किया हम देखते हैं कि सब क्या कदम हैं। नाही सांगता ये गीर विषय आहे असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर सांगितलं मुख्यमंत्री एखादा विषय गंभीर सांगत असते तर त्या संबंधीच चौकशी करून वास्तव वास्तवित हे त्यांनी समाजाच्या समोर सेवलं पाहिजे आणि ते काम त्यांनी करावं अशी अपेक्षा असं त्यांचं मत असू शकत असं आहे प्रशासन आणि राजकारण आणि कुटुंब

तर सरकारने एक समिती स्थापन केली आहे आणि या सगळ्या प्रकरणाची चौकशी ती समिती करेल असं शरद पवार म्हणाले आहेत जे मिळावे करून सी त्या ठिकाणी द्यायच ही शेतकऱ्यांची शुद्ध फस आहे आणि हा प्रश्न फक्त उस्मानाबाद किंवा सोलापूर असा नाही तो मराठवाड्यात आहे तो विदर्भात अमरावती डिव्हिजन या भागात आहे सोलापूर सातारा याही भागात आणि सरकारने घोषणा केल्या पण प्रत्यक्ष कृती ही पुरेशी नाही

येनसे वसन त्याच्यांनी असाव असे काय माहित दिसत हर बिहार नियोन संदर्भ एकत्र येण्याची शक्यता आहे संजय से सर्वे वसन बघितल्या नंतर मी असे निकाल दिसले आम्हाला असं असतं एकत्र बसून पर्याय देऊ शकत असेल तर ते म्हणजे भूमिका कधी घेऊन काँग्रेसनीसुद्धा विचार करावा पण मी आत्ता सांगू शकत नाही उद्या आमची बैठक आहे ना उद्या उद्याच आमची बैठक त्या बैठकीत साधारणतः सगळ्यांसोबत निर्णय होईल अस मी तुमचा आवाज आहे महत्व दिले असं आहे की आम्ही चर्चा करू आमचे सगळे सरकारी त्यांची मतं घ्यावी असते हे नाही मी पक्षाचा अध्यक्ष आहे त्यामुळे माझी नैतिक जबाबदारी ही सर्वांच्या मताचा सन्मान करणं नहीं आम्ही पहिल्यांदा त्यांचं ऐकून घेऊ आणि सामूहिक घेऊ है विधानसभा का चुनाव हात हो गया इसके बाद हम लोगों को ये बहुत ही चूरी होती है ये इसका अंदाजा है पूना डिस्ट्रिक्ट में नाम का गाँव है उस गाँव में एक छोटे श्रम एरिया में एक महिला रहती उसका मकान दस बार दस और इस मकान में होती एक उत्तर देशमध्ये तिथं ऐंशी नाव आहेत अकेली जिस वके राहते उनका उत्तर उनके साथ स्थी स्थी का नाम उत्तर देश जगह जगह हुई राहुल गांधी उन्होंने थोड़ा शादी करके इसके इन्फ्लेंसन करे की और देश में आम जनता में जागरूसी करने का काम उन्होंने लिया एक तरह से वो अच्छा काम कर तो तो आज संज्ञा हो गया तीन का नगर परिषद है जिला परिषद है

काय दोन शंका म्हणा मी मातायला गेलो तुम्ही माताला गेलो तुमचं मत तुम्ही तुमच्या मनात ही शंका कधी येऊ नये ज्याला मत दिलं त्यालाच माझं मत लिहिलं का नाही ही शंका आहे इलेक्शन कमिशन यांना आम्ही खातं म्हणत नाही हे इन्स्टिट्यूशन आहे इन्स्टिट्यूशनची अभयू ती राखली पाहिजे राखायची असेल तर या ज्या गोष्टी येतात त्याच्या व्यवस्थित निवडणूक आयोगाने अन्य घटकांच्या ज्या तक्रारी आहेत त्याची नोंद ती घेतली पाहिजे

परिवर्तन आपल्याला दिसत माहिती नाही मी काही बिहारला गेलो नाही पण माझा संवाद आहे रेग्युलर कॉन्टॅक्ट आहे मला असं दिसतंय की बिहारच्या जनतेला मदत पाहिजे बिहार हे राज्य वेगळं राज्य आहे तिथं गरीब आहे पण राजकीयदृष्ट्या दृष्ट्या बिहार जागृती आणि राज्यात कमी तुम्ही लक्षात घ्या महात्मा गांधींनी संभाजनापासून आंदोलन सुरू केलं बिहारमध्ये इमर्जन्सीच्या काळात जयप्रकाश नारायणांनी आंदोलन सुरू केलं तर बिहारमध्ये इंदिरा गांधी ऑपोजिशनमध्ये असताना बेलकेला हाती बसून गेले अतिवृष्टी उच्च त्या भागात बिहारमध्ये आणि म्हणून बिहारमध्ये गरीबी आहे पण राजकीयदृष्ट्या जागृतीची कमतर कमतरता बिहारमध्ये अजिबात नाही आणि त्यामुळं तिथं सत्ताधारी पक्ष जो आहे भाजप त्यांचा पराभव झाला तर मला आश्चर्य वाटणार नाही

आता आहे सरकारी अधिकारी त्यांनी निर्णय घेतला त्यांनी निर्णय घेतला असेल त्याच्याकडे काही मजबूत पुरावे काही गोष्टी असतील त्याच्याचा कसा निर्णय असं आहे हे तुम्ही सोयाबीन शोध सांगता कापसाची काय स्थिती आहे बाकीचं अन्नधान्य किती घ्यायचं याचं लिमिटेशन से कापूस इतका घेऊ सोयाबीन इतका घेऊ हे सगळं धरून जे आहे तर ते धरून हे धरून शेती आणि शेतकरी याचे उत्तर करत नाही

यहाँ से अच्छी की बात है मैंने जिस एरिया में ज़्यादा नुकसान हुआ वहाँ के साथियों के साथ जीते डिस्कशन किया और ये बात साफ होती है किसानों को जो मेरा देने वाला था वो तो पूरा मिला नहीं कुछ लोगों को मिला अगर बहुत कम लोगों को नुकसान दो टाइप का है एक नुकसान फसल खत्म हुआ फसल खत्म हुआ अरे वो समा फसल खराब हुआ और वो इससे भी ज्यादा जो जमीन है वहाँ की जो मिट्टी है वो मिट्टी खत्म हो गई इससे ज्यादा नुकसान तीसरा नुकसान कई नदी किनारे पानी उठाने के लिए इलेक्ट्रिक मोटर चाहिए वो इलेक्ट्रिक मोटर वहाँ से गई और चौथा नुकसान जानवर जो हो चाहे गाय हो या तो भैंस हो वो भी वहाँ बचे गए इस सभी में जो सरकार ने मदद करने की आवश्यकता थी वो ठीक तरह से ऐसी बात किसानों के मुँह से सुनने के लिए मिलती नहीं पिछले तीन दिन से जिससे साकरे उसी एरिया में है उनका भी हो। हमने देखा उनका ही अनुभव हुई है तो पत्रकार परिषदे सर्व पत्रकार मनापोसन स्वागत है राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी पत्रकारांशी संवाद साधला आहे आणि यामध्ये मोठं विधान त्यांच्याकडून करण्यात आलं आहे कुटुंब आणि राजकारण या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत पण हा विषय अतिशय गंभीर आहे पार्थ पवार गैरव्यवहार जमीनचं जो काही गैरव्यवहार झाला आहे त्या संदर्भात बोलताना त्यांनी हे मोठं वक्तव्य केलंय कुटुंब आणि राजकारण या दोन वेगळ्या गोष्टी आहेत पण हा विषय अतिशय गंभीर आहे या संदर्भामध्ये एक चौकशी समिती देखील नेमली आहे असा विधान त्यांनी केलंय जेव्हा त्यांना सुप्रिया सुळेंच्या विधानाबद्दल विचारण्यात आलं त्यावर त्यांनी सांगितलं की सुप्रिया सुळे यांची भूमिका ही वेगळी असू शकते वैयक्तिक असू शकते सुप्रिया सुळे यांनी सौम्य भूमिका पार्थ पवार यांच्या प्रकरणामध्ये मांडली होती तेव्हा शरद पवार यांनी उत्तर देताना सुप्रिया सुळेंचं मत हे वैयक्तिक असू शकतं असं उत्तर दिलेलं आहे त्याचबरोबर बऱ्याच बर गोष्टींसंदर्भात त्यांनी पत्रकारांशी संवाद आहे तर एक मोठी बातमी आपण या संदर्भामध्ये बघतोय पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणी पार्थ पवारांवर जे काही आरोप होत आहेत जमीन घोटाळ्या प्रकरणावर शरद पवार यांचं मोठं विधान या संदर्भामध्ये आलेलं आहे कुटुंब आणि राजकारण हे दोन वेगळे विषय आहेत दोन वेगळ्या गोष्टी आहेत पण हा विषय अतिशय गंभीर आहे पार्थ पवारवर गुन्हा का नाही दाखल झाला हे मुख्यमंत्रीच सांगू शकतील असं शरद पवार म्हणाले